नमस्कार मित्रांनो, पारू एकोणावीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये पारू आदित्यसाठी शिरा बनवत असते. सावित्री म्हणते, नवरोबाच्या ऑफिसमध्ये घेऊन जाणार? पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, बा जाणार आहे, मग त्यांच्यासोबत पाठवणार. सावित्री म्हणते, पाठवा. ते दोघे हसत असतात. तेवढेच दामिनी येते आणि म्हणते, नाश्ता बनवला का? इथे तुम्हाला हसायचे पैसे मिळतात का? काय गे पारू, का खिदळत होती? सावित्री म्हणते, तसं नाही दामिनी मॅडम. दामिनी म्हणते, बोलली मी पारूला काही बोलले की तुला मध्ये बोलायचंच असते. एक काम कर, तुला पारूचा खूप पुळका आहे ना, तर आज नाश्ता पारू नाही तू बनवायचा. दामिनी अगदी अहिल्याची कॉपी करत असते, कारण बाहेर प्रिया चहा घेऊन येते. सगळ्यांसमोर प्रियाची काळजी दाखवायच्या नादात ती म्हटलेली असते, अगं प्रिया तू का देतेस चहा? पारू आहे ना, पारू देईल चहा. काय गं पारू, एवढं जमेल ना? तेव्हा अहिल्या म्हणते, ठीक आहे प्रिया, तू बस. अगं तू ह्या घरामध्ये नवीन नवरी आहेस, पण दामिनीला मात्र ह्या घरातील सगळं माहिती आहे, कुणाला काय आवडतं. त्यामुळे नाश्ता करायला आज पारूला दामिनी मदत करेल. काय गं दामिनी? आणि हेच वाक्य दामिनी सावित्रीला बोलून दाखवते आणि म्हणते, नाश्ता लवकर झाला पाहिजे, आणि निघून जाते. आता सावित्री आणि पारू पुन्हा हसायला लागतात. मोबाईलवर अनुष्का आणि आदित्यची मिठी येते, जी गाडीजवळ अनुष्काने आदित्यला मारलेली असते. मोबाईल देत प्रिया म्हणते, अहिल्या मॅडम हे बघा. दामिनी म्हणते, वहिनी बघा ना, आपला आदित्य आणि त्या अनुष्काचा दोघांचा फोटो आला आणि म्हणे लग्न करणारे. आता अहिल्या रागाने दामिनीकडे बघायला लागते आणि पारू शॉकून बघत असते. दामिनी म्हणते, मागच्या वेळेस नाही का पारूने आणि आदित्यने लपून लग्न? ते अहिल्याकडे बघते तर अहिल्या खूप रागाने तिच्याकडे बघत असते. दामिनी घाबरते आणि शांत होते. पारू दामिनीकडे बघायला लागते. तेवढ्यात आदित्य पण येतो. सावित्री येऊन म्हणते, अहिल्या मॅडम बाहेर मीडियावाले आलेत. आता मात्र आदित्याला खूप राग येतो आणि सगळे घाबरून बघायला लागतात, कारण आदित्य विचार करतो की गाडीजवळ फक्त मी आणि अनुष्का होतो, मग आमचा फोटो काढला कुणी? आणि तोच प्रश्न अहिल्या आणि पारूला पडतो. तर तुम्हाला काय वाटतं, किर्लोस्करांच्या घरामधून कुणी हा फोटो काढला असेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.